तर अशी झालेली आहे माझी पूजा आणि एवढी पूजा मी पहिल्यांदा केली आहे अशी, आणि खूप छान वाटते, मस्त वाटते करून. ताईंनी खीर बनवली ती दाखवून घेते. चला, चालू झालेले रांगोळी छोटीशी पटकन काढून घेते, कारण हा उठेल ना नित्यांच तर सांगता येणार नाही. मग फटाफट काढून घेते. आता लागली मला तहान. कुठं पण बसू दे, आम्ही कुठं पण असं दम घेणारच. फोन शिवाय मला काय नाही. आता मी गुड्ड्याला फोन केलेला, तर गुड्ड्या बोलते हाय झोपलाय, झोपून गेली ती. ते असल्यावर काय ना. तिघं पण बघा कसे झोपले. हा पण इकडं झोपलाय, तो तिकडं, दोघं जण झोपले. झालंय झोपले. आम्ही आलो तीन सव्वा तीन वाजता आलो आणि मग याला दिलं जेवण, जेवला वगैरे, खूप मस्ती केले त्याने. हा पण झोपला नव्हता, याला पण झोपवलं. आम्ही चाललोय चेंबूरला. गुड्डू आत्या ना एकदम मस्त टिक्की लावते याला, बघा ना कशी मस्त लावले.
कसा बघतोय? सेम आहे बा आम्ही दोघं. तू पण सेम.
चला आता इथं थोडीशी छोटीशी रांगोळी घालायची दुपारी आणि मग पहिला स्वच्छ धुते त्याला, पाणी टाकून धुते आणि गेरू लावून घेते. आणि उठल्यावर सकाळी सकाळी या पोराला काही काम नाही, झोप झोप सांगतो तरी झोपत नाही. दिवाबत्ती वगैरे सगळं झालंय. काल मी अशी छोटीशी रांगोळी काढली.
आज दिवाळी आहे.
हां, आज दिवाळी आहे, दिवाळी चालू झाली कधीच.
आज दिवाळी आहे.
रोज फटाके वाजवतोयस.
मग का पाऊस सगळं वाजवायचं.
हम्म. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
मीनीच गाय बनवली
तर चला, छान छान सकाळ सकाळ झाले, वाजले दहा
मम्मा, मी गाय बनवलेला.
आणि ही गाय मी काढले तर स्वतः क्रेडिट घेते.
नाही नाही, मी मी बनवलंय खरं खरं मी बनवलं.
हम्म, चालेल. आणि हा सुद्धा मस्त झोपला.
तू खोटं बोलते.
आता काहीतरी पावणे दहा वाजता उठलाय, मस्त झोपला.
मी बनवले. जास्त करू लागले.
बेड वगैरे आवरलाय, झाडू फक्त रूममधलं राहिले आणि लगेच लादी पुसून घेते. आज बघूया फटाफट कामं पूर्ण करायची.
आई आई
दुपारी थोडीशी रांगोळी काढायची, मी बाहेर दाखवते तुम्हाला. अं, चुन्याने थोडंसं काढलंय, चांगलं दिसतं त्याच्यामुळं. गेरू सारवून घेतलाय. ए गौराज, बाबा गेले आंघोळीला, त्याच्यानंतर मग गौराजला पाठवेल, त्यानंतर नित्यांशी करेल. चला दाखवते.
बघा इथं अशी तिकडं गेरू सारवलाय आणि खाली अशी गेली. याच्यानंतर कलर भरीन. आम्ही चाललोय चेंबूरला. गुड्डू आत्या ना एकदम मस्त टिक्की लावते याला.
कसा बघतोय?
बघा ना कशी मस्त लावले.
सेम आहे बा आम्ही दोघं. तू पण सेम आहे, पण फक्त.
गंडू हे गंडू. चला चाललो आता मी चेंबूरला. कसं काय तर एकदाचा मुहूर्त निघालाय जायचा, तर आता बघू जातो. आणि याला ठेवतो इथंच. ही टी शर्ट ना आईने आणलेली त्याला, आणि एक चड्डी. तर ती चड्डी आता होणार नाही, होणार नाही म्हणजे त्याला ती अशी जीन जीनची ए गंदी तशी. थांबा थांबा येतो. अंगणी फुलवाती अंगणा. आई
ते घेऊन जाते पार्सल.
पार्सल नाही घेऊन चालणार. हे तुम्ही आणलेली टी शर्ट आहे.
अरे वा, मस्त झालं.
हात हात पण आता टाईट होतील जरा.
मग तेव्हाच बोललं तुला घाल म्हणून, घाल म्हणून बोललं होतं मग मला घातलं नाही मग म्हणे आहे ना.
आज नवीन कपडे घालायचे ना, आज नवीन नवीन म्हणून.
नवीन नवीन कपडे घातले, नवीन नवीन घातले पोल्याने माझ्या संधीने नवीन नवीन घातले तंगडी माझी ही शंदी माझी.
तो काय म्हणते, पोचील पोचील तो पोचील पोचू पोचू पोचील.
आता जेवता जेवता काय झाला?
टिटर कोण जेवत होतं?
तू जेवता जेवता तो जेवता.
ते बोलतात आता तिकडं जेवू, तिकडं जेव तू. ऐ ना गंजू, ऐ ना गंजू, पंजू पंजू. चला आलेला चेंबूर मध्ये. कंदील बघा केवढे मस्त आहेत. आपल्या घेतला बघितला का कंदील? इधर भी है कंदील. इकडं मस्त व्हरायटी आहे कंदिलांची, है ना. साड्या विड्या. चलो. तर आलेलो आहोत आम्ही, अजून काहीच नाही घेतलं. आणि पहिला खायचं आहे काहीतरी. ऊन तर महा डेंजर आहे. गुड्ड्याकडं ठेवून आले त्याला, म्हणजे गुड्ड्या आहे घरात. आणि इकडं जेवणाचं आहे काहीतरी, तर तिथं आम्ही जेवणार आहोत. हे गेले टू व्हीलर पार्किंगला. तर मी तर पहिल्यांदाच आले बाबा इकडं. चलो बघूया. हे असं काय असं बोर्ड आहे, जेवण काय आहे काय माहिती. चलो बघूया. जीवन बोर्डिंग हाऊस. चला आज केळ्याच्या पानावर जेवणार आहोत आम्ही. अं, नवरा स्पेशल केळीच्या पानावर जेवण देणार आहे. असं खाल्लेलं
पान जर असं पामलंय.
असं कुठं घालायला आपण दादरला
नाही, माटुंगा स्टेशन.
माटुंग्याला एवढं मस्त होतं ना, अनलिमिटेड आहे ना, मस्त होतं. आता बघू काय काय येतंय.
हाँ, मिल जाएगा तुम्हारे।
नाही बोलतोय एकशे ऐंशीला नाही का?
हाँ, देखिए काम करके बोला है, काम ही करके बोलता है भाई।
एकशे ऐंशीला नाही का? हा आम्हाला पण कमी केले पाहिजे ना.
हाँ, नहीं अपना कौन सा कौन सा देखे थे आप?
हा एकदम छोटा किती कडक कंदील आहे बघा, रेडीमेड रांगोळी भरायची याच्यात फक्त. चलो पिशवी आणायला पाहिजे होती. सगळीकडं कॉटसेट आहेत, गौरांश घालून घालून दमला कॉटसेट. पण एक नवीन डिझाईन होती है ना.
पण नवीन डिझाईन माझ्या माझ्या साईजची पाहिजे.
हा गपरा पॅन्टी बघायची का गौरांशला?
नाही,
हा एक बघते एक.
तिकीट काढायची तर लफडा होईल माझा.
चला टी शर्ट घेऊन झालंय आणि गौरांशला कपडे घेण्याशिवाय जायचं नाही, कारण नित्यांशला आम्ही कुर्ता घेतला.
कधी आज कसं काय गौराष्ट्र कपड्यांचं?
नाही नाही ते त्याला दिसलं ना तो बोलेल त्यालाच घेत आहे, मला घेत नाही. त्याला घ्यायला लागलं. माझं ते आधार कार्डचं एक काम होतं ते करायला आलोय मी. त्यानंतर गौरांशला कपडे बघू आणि मग जाऊ. आता लागली मला तहान. कुठं पण बसू दे, आम्ही कुठं पण असं फोन घेणारच. फोनशिवाय मला काय नाही. आता मी गुड्ड्याला फोन केलेला तर गुड्ड्या बोलते हाय झोपलाय, झोपून गेली ती. ती असल्यावर काय नसतं तर राहतो. आणि मला जो चॅलेंज दिलाय त्याची मुदत संपणार आहे. आज लास्ट दिवस आहे चॅलेंजचा, आज लास्ट दिवस आहे. जर माझं वजन निघालं ना तर दहा हजार रुपये मला ये देणार एक्स्ट्रा
वाट बघ.
देतात ये मला दिले आता.
मला भूक लागली नाही बोलू शकत, आता जेवलो.
नाही मला भूक लागले, माझं मन नाही भरलं.
तू पावभाजी खा चल.
मला आता ज्यूस प्यायचा आहे.
पोटात जागा तर ज्यूसवाला आहे ना इकडे पुढं.
किती दिवसात ना ज्यूस पिणार आहे मी. डोळ्याला काय लागलंय हो माझ्या? चला थोडासा ऊसाचा रस पितोय
थोडासा नाही, लय पेणार मी तर.
मी पण. किती महिन्यातून मी पिणार आहे. मी पिला हा पिलेला गौरांशला कधी कावीळ झालेली तेव्हा आणलेला, तेव्हा तिकडून आलो आम्ही अशी पी एम जी पीमध्ये.
कधी गौरव.
गौरांशला काय घेतले नाही कपडे. आता तो ओरडेल, त्याला दिसलं नित्यांशला घेतलेलं तर बघूया त्याला नंतर घेऊ. बघत होतो पॅन्ट वगैरे तर नाही भेटलं. ते ना पी चेंबूरला ना दोन दोन वाजता बसतात.
तिकडं भेटतात, बघूया दिवाळी झाल्यावर घेतो. आता पहिला उसाचा रस पिते, नंतर घेऊ. तिघं पण बघा कसे झोपले. हा पण इकडं झोपलाय, तो तिकडं, दोघं जण झोपलेत. झालंय झोपले. आम्ही आलो तीन सव्वा तीन वाजता आलो आणि मग याला दिलं जेवण, जेवला वगैरे, खूप मस्ती केले त्याने. हा पण झोपला नव्हता, याला पण झोपवलं, त्याला तिकडं झोप झोपला. चला आता मी रांगोळी काढून घेते. चला चालू झालेली रांगोळी छोटीशी पटकन काढून घेते, कारण हा उठेल ना नित्यांचं सांगता येणार नाही, त्याच्यामुळं फटाफट काढून घेते. तर चला मंडळी, रांगोळी झालेली आहे. फक्त मी व्हिडिओमध्ये एवढंच गोलाचं बघितलेलं आहे, हे बाकी पाकळ्या जरा मी काढल्या, जरा मला चांगलं दिसेल त्याच्यामुळं हे पाकळ्या काढल्यात. जाऊ दे, चला झाले रांगोळी. लक्ष्मीची पावलं काढायची ते इथं काढते. हे थोडंसं माझं चुकलं, नाव वरती घ्यायला पाहिजे होतं. जाऊ दे आता घाईघाईत.
रंगोल रंगली.
काय रांगोळी बाहेर काढले मी, बघ जा मस्तपैकी. बघ बघ, मला झोप नाही आली, मला झोप नाही आली. आणि आता कसं झोपला रे? हा गौराचे केस बघ माझी येड्या. येडे का तू, येडे का, येडे का तू? काढणार आहे का रांगोळी? हा नाही काढत? हा काही येत नाही याला, नुसतंच रांगोळी फुकट घालवतो. पाच वाजायला आले आणि व्लॉग माझा अपलोड केलेला मी तो कॅन्सल झालाय, थोडंसं एडिटिंगमध्ये हे झालं त्याच्यामुळं. तर आता मी परत, थांब रे थांब थांब, मी उठू दे मला, थांब गौराज. अरे बाबा परत मला, अरे बाबा केस अडकली रे. अपलोड क काय बोलतात, सेव्ह करून परत अपलोड करायला लागेल. तर आता टाईम होईल. आता मला अजून चपात्या बिपात्या बनवायच्या आहेत. आणि याला काय झोप गुन्हे पागू करते, झोप ना गपचूप आहे ना, झोप तुला आहे काय आहे अगू फागू हसतोय. केस बघ कशी केलीस गौरा. चला मंडळी, ताईनो, बहिणींनो, मैत्रिणींनो, आता मी चपात्या करून घेते. वाजलेत किती माहिती आहे का? साडेपाच. आणि नंतर मग या होलिया नीट करणार आणि मग त्याच्यानंतर पूजा करणार धनतेरसची. गेल्या वर्षीसुद्धा केलेली, पण अशीच जेवढे मला थोडीफार माहिती होती तेवढी आता यूट्यूबला बघितलं. मला हेच करायला आवडतं खूप, तर मी आता करणार आहे.
बस एवढीच देवाकडं प्रार्थना आहे की मला नीट करायला भेटली पाहिजे. तर आता आईंना सांगितले खायची पानं वगैरे आणा म्हणून. तर मला जेवढं मी बघितलं तेवढं आता मी करणार आहे. पटापट चपात्या करते, मग आई पालक पनीरची भाजी बनवतील, कारण मला पूजा करायला लागेल. हा झोपला नित्यांश म्हणून बरं आहे. गौरांना पण सकाळचे कपडे काढायचे आहेत, पूर्ण घाण केलेत त्याने. तर आता पटापट चपात्या करते आणि मग बाकीची पूजा दाखवते. मी पहिल्यांदाच करते सगळं बघून यूट्यूबला. आणि नाही माझ्या कधी माहेरी केली, नाही कधी इथं सासरी केली आईने, त्याच्यामुळं मला करायचे आणि केली पाहिजे. आपल्या कुबेर, परत धनवंती देव, कृष्णा, लक्ष्मीदेव यांचे हे यांची पूजा असते आणि धनत्रयोदशीला करायची असते, लक्ष्मीपूजनाला करायची असते. तर मग म्हणून मी करतोय. इकडं कसं व्हायचं माहिती आहे का, इथं पण फक्त आपली जी तिजोरी असते ना तिथलं तिथं ही लोकं पूजा करायची, मंदिरात पूजा करायची आणि झाडूची पूजा करायची, असंच करायचं. बाकी असं पाटावर वगैरे मांडत नव्हते. तर मी आल्यापासून मी दोन वर्ष झाले असेल मी करते, म्हणजे मी आल्यापासून नाही करत, पण दोन वर्ष झाले मी करते पाट वगैरे मांडून असं. तर मी ते तुम्हाला आता दाखवेलच. चला पटापट चपात्या करते आणि मग पुढं पुढं दाखवते तुम्हाला. तर हे केलं पाहिजे आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, चांगलं सगळं व्हाय होण्यासाठी केलं पाहिजे आणि आपल्या घरी लक्ष्मी येण्यासाठी पूजा तर केलीच पाहिजे. तर ते सुद्धा मनोभावाने, असंच असंच वरून वरून नाही. तर जेवढं मला माहिती आहे ते मी करणार करणार आहे आता. चलो कंटिन्यू राहता मी आणि पूर्ण ब्लॉग बघा आणि आवडला कसा वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला. चला इकडं थोडीफार तयारी केली, आता मांडायला घ्यायचं आहे, बघूया. चला
चला मैत्रिणींनो, तर आता मी पूजा करायला सुरुवात करणार. म्हणजे लादी वगैरे पुसून घेतली मी. त्याच्यानंतर पूजा सुरू करायच्या अगोदर मी सगळीकडं गोमूत्र शिंपडला. आणि हे गोमूत्र ना यांनी म्हणजे दादरला नाही का गाई वगैरे बांधलेले असतात तिकडं, तर त्यांच्याकडून घेऊन आले आणि ओरिजिनल गोमूत्र आहे. आता मला तर काय असा वास वगैरे येत नाही, पण ओरिजिनल आहे ते बोलतात, असं एवढ्या दिवसात आज भेटला. आणि त्याच्यानंतर मग मी सगळीकडे गोमूत्र मारलं. त्याच्यानंतर हे सगळं पाट पाट घेतला, पाटावर लाल कपडा ठेवला आणि लक्ष्मी देवीचं मूर्ती होती आमच्या इथं, ती तिथं ठेवली हळद कुंकू आणि तांदूळ टाकून. आणि हे मला माहितीच नाही की माझी फक्त पाठ दिसते, तिकडचं मी काय शूट म्हणजे काय करते ते दिसतच नाही, माझ्या लक्षातच नाही. दुसरीकडं कॅमेरा सेट करायला पाहिजे होता असं मला आता वाटते. मी बघितलंच नाही, एवढी म्हणजे बिझी होते. आता काय सांगू, जाऊ दे, तरी पण मी सांगते मी कशी पूजा वगैरे केली पहिल्यांदाच. आणि तर मी लक्ष्मी देवीचा फोटो ठेवला तिथं. परत आता थोडंसं दिसलं असेल बघा, तांदळाचा स्वस्तिक काढला मी एका साईडला. आणि मग स्वस्तिकवर मी तांब्या ठेवणार आहे कळश. तर कळश तांब्यामध्ये मी हळद, तां तांदूळ, कुंकू, पैसा, सुपारी, फूल हे टाकायचं होतं. आणि त्याच्यानंतर मग तांब्या रेडी केला आणि देवीला आता वेणी वगैरे नव्हती, गजरा होता यांनी आणलेला, तर तो गजरा घातला देवीला मस्तपैकी. तर त्याच्यानंतर मग मी जो तांब्या आहे किंवा कलश आहे तो याच्यावर ठेवून दिला स्वस्तिकवर. तुम्ही थोडेसे तांदूळ टाकून केलं तरी पण चालेल. आणि मग देवीला फुलं वाहिली मी. त्याच्यानंतर आता इकडं मी तांब्या रेडी करत होते. तांब्यासुद्धा हळद कुंकू वगैरे लावलं. आपण जसं जसं गुरुवार गुरुवारच्या महिन्यात तांब्या मांडतो ना तसं. आणि काय म्हणतात त्याला, आंब्याची पानं आणायला विसरले आणि आईंनी फक्त दोनच खायची पानं आणलेली, विड्याची पानं. आणि मला असं वाटतं की तिथं मांडायची आहेत, पण तिथं मांडायची सुद्धा होती, नसती मांडली तरी पण चाललं हो होतं. कारण मी एकीची म्हणजे व्हिडिओ बघ म्हणजे व्हिडिओ बघत होते, त्याच्यातूनच मी हे सगळं करत होती, त्याच्यामुळे तिने मांडली नव्हती. पुढच्या वर्षी मी मांडणार. आणि मग ती दोन पानं मी नंतर काय केली, जी विड्याची पानं होती ती मग मी काय बोलतात त्याला, तांब्या तांब्यामध्ये टाकली. आणि हे बघा, मी कम ते दिवे घेतलेले, तर ते मस्तपैकी तेल टाकला, वात केली आणि ते पहिला प्रज्वलित करून घेतले आणि नंतर ना मी खाली ठेवून घेतले. आणि हे दाखवायला मला असं वेगळंच वाटतंय ना, कारण इकडं मी काय करते ते तुम्हाला दिसतच नाही. ते थोडं थोडं पुढं पुढं तो समजा तुम्हाला दिसेलच. तर तुम्ही बघा, दोन दिवे मी प्रज्वलित करून घेतले आणि जसं ती बोल करत होती तसं मी करत होते. त्याच्यानंतर मग लक्ष्मीच्या पुढं ना तीन तीन असे ती काय बोलतात तांदूळ टाकले तीन ठिकाणी सरळ. आणि मग आता मी घेतलेलं गणपती बाप्पा, तर गणपती बाप्पांना पण ओम गण गण नाही काय बोलतात गणपती बाप्पा नाही, मी तामण घेतलेलं, पाणी घेतलेलं, त्या एका हातात पाणी घ्यायचं आणि ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं बोलायचं होतं. तर ते बोलली आणि त्याच्यानंतर मग मी ते तांदूळ वगैरे ठेवले आणि त्याच्यावर मग मी गणपतींचा अभिषेक केला, गणपती बाप्पाला ठेवलं. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याकडं धन्वंती देवाची किंवा कुबेर देवाची फोटो वगैरे नसतो, कारण आपण वर्षातून एकदाच करत असतोय, त्याच्यामुळं मग आपण सुपारीसुद्धा घेऊ शकतो आणि तीच सुपारी ठेवायची जपून, मग ते आपण पुढच्या वर्षी वापरायची असं सांगितले. तर मग मी सुपारीच घेतली. आणि कुबेर देवाचा फोटो ना आमच्या ह्याच्यात आहे, काय बोलतात देवाऱ्यात एक स्टिकर चिटकवलं आहे आम्ही, गणपती बाप्पा, लक्ष्मीदेवी आणि कुबेर देवाचं, तर त्याच्यात आहे. तर मग त्यासाठी मी आता इथं सुपारी कुबेर देवा कुबेर देव म्हणून सुपारी आणि धन्वंती देव धन्वंती देव म्हणून सुपारी, असं दोन सुपाऱ्या घेतल्या आणि त्या त्यांचा अभिषेक करून ठेवून दिल्या. आणि मंत्रसुद्धा बोलायचा होता तर तसं मी बोलली. तर त्याच्यानंतर बघा विड्याची पानं मग मी अशी ठेवली आणि त्यांची पूजा करून घेतली. म्हणजे काय बोलतात गणपती बाप्पाला हळद कुंकू किंवा गंध गंधगोळी आणि हळद कुंकू लावायचा, परत कुबेर देवाला लावायचा, परत धन्वंत देवाला लावायचा, त्यांना फुलं वाहायची, असं सगळं केलं. परत देव आपले काय बोलतात लक्ष्मीला ना लाल फुल द्यायचं, कारण लाल फुल लक्ष्मीला खूप आवडतं. मग मी नंतर नंतर सगळी कड्यावर वगैरे फुलं वगैरे ठेवले, ते तुम्ही बघालच. नंतर त्यांची पूजा झाली, फुलं वगैरे वाहिली आणि मग मी जे कडधान्य वगैरे घेतलेलं, म्हणजे काय काय घेतलेलं, मूग घेतलेलं, तांदूळ घेतलेलं, आपले गरम मसाले असतात थोडेसे ते घेतले, तेजपत्ता, लवंग आणि काय घेतलेलं त्याच्यात मी थोडीशी दालचिनी, असं काय काय घेतलेलं. तर या दिवशी ब आपल्या जी छोटी झाडं असतात त्याचंसुद्धा पूजन करतात. पैसे ठेवायचे, सोनं चांदी असतं आपलं ते ठेवायचं, त्याची पूजा करायची. आणि हे सर्व मी ठेवलं. त्याच्यानंतर नैवेद्य म्हणून मी धणे आणि गूळ याचा मान असतो, मग धणे आणि गूळसुद्धा दाखवलं. आणि तेरा दिवे लावायचे होते, पण मी पाचच दिवे लावले. ते तेरा दिवे कशासाठी, तर तेरा तेरा दुपटीने आपली प्रगती होते असं सांगितलं आहे. तर मी पाचच लावले, तेरा नव्हते, कारण मी बाहेर वगैरे सग इकडे तिकडे लावलेले, तेरा नव्हते म्हणून मग मी पाचच लावून घेतले. आणि आता मग घेतली आरती करायला.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी, जय देवी जय जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी, जय देवी जय देवी करवर पूर्वासिनी सर्वर माता, पुरहर वरदायिनी मुरप्रिय करता, कमलाकर गिची जन्मविला गाता, तव देवी धन्ना पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी, जय देवी जय देवी.
तर मला नंतर समजलं की पहिला मी मला ना याची आरती घ्यायला पाहिजे होती गणपती बाप्पाची. आणि मी माझं असं झालं की पहिला लक्ष्मीची आरती घेतली, नंतर मग गणपती बाप्पाची आरती घेतली. तर हे थोडंसं माझं चुकलं, हे मी मान्य केलं. नंतर मग कुबेर देवाची, धन्वंतरी देवाची अशी आरती घ्यायची.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी जागे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती वगैरे झाल्यावर मी पाया पडला आणि देवाला बोलले की मी पहिल्यांदाच हे सगळं बघून एवढं सगळं केलं आहे, तर माझ्याकडून काही चूक वगैरे झाली असेल ती सांभाळून घे आणि माफ कर मला. पुढच्या वर्षी मी अजून चांगलं करेल, अजून काय तर त्याच्यात ॲड करेल, म्हणजे जे माझ्याकडून राहिलं असेल ते.
तर अशी झालेली आहे माझी पूजा आणि एवढी पूजा मी पहिल्यांदा केली आहे अशी, आणि खूप छान वाटते, मस्त वाटते करून. ताईंनी खीर बनवली ती दाखवून घेते. हे धने आणि गुळाचा मान असतोय, हे असं मी ठेवलं आहे नैवेद्य वगैरे थोडं. तरी पहिल्यांदा माझी पूजा आणि त्यांचे ते वाळे आता आणलेत म्हणून ते. आणि हे आमचे दिवे घेतले त्या दिवशी, ते दोन अशी लावलेत. तर ही अशी पूजा. ते हळद कुंकू आहे तिथं थोडं थोडं टाक. हा पा मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल अशी. हां, थोडं हळद कुंकू थोडं थोडं टाक, फूल ठेव तिथं आणि थोडेसे तांदूळ टाकून पूजा पाया पड. हां टाक तिथं, तिथं टाक.
कुंकू कुठे टाकू?
हां थोडं थोडंसं टाक तिकडं. हे बघ ते सुपारी मांडलं ना तिथं फूल ठेव. ही बघ सुपारी, हे तेल, तेल येडी झाली मी. <laughs> फूल बघ, फूल ठेव. हा हा ठेव आणि लक्ष्मीच्या इथं ठेव फूल.
कुठे इथं?
हां आणि थोडेसे असे तांदूळ टाक आणि पाया पड बस. थोडेसे थोडेसेच बस. डोकं टेक इकडं. बोल चा धन संपत्ती समाधान आरोग्य सगळं चांगलं राहू दे.
हे काय हे काय करायचं?
दे काय पाणी ते मी घेतले सोळा हे सोडायला तिथं. ब डोकं टेक, हात जोड.
मी सोडणार पाणी.
हां चांगली बुद्धी येऊ दे. कसे केले?
छान केली.
पाच रु पैसे घेतलेत का तुम्ही इथं?
हा.
हां ते मग पैसे ठेवा तिथं समोर आणि त्याच्यावर हळदी हळद कुंकूला.
हा.
मी पैसे विषय नाही ठेवले, पैसे वगैरे पण ठेवतात, आता लक्षात नव्हतं माझ्या. हळद कुंकू टाका त्याच्यावर.
एवढं सगळं मी पहिल्यांदा केलंय. आता काय नाही राहिलं. पानं ती लावली मी, दोन होती ती,
बाबा मी पाया पडलो बोलो.
बाकी सगळं केलं. तरी असं आईंनी पण नव्हतं केलं आणि आमच्या घरी पण नव्हतं. आई आमची लक्ष्मीपूजनला पण नाही करत असं, पहिल्यांदाच आम्ही केलं आहे. बघूया कसं होते हे लावाय. वाजलेत पावणे अकरा आणि तशी गौरांची आंघोळ झाले. आज एवढ्या फेऱ्या मारल्यात ना, लिटरली पाय गेलेत कामातून. हे बघ, हे ओलच आहे. गौरांश, गौरांश का उघडत उघडते ते काय आहे त्याच्यात? अरे वरतीच राहू दे, राहू दे, राहू दे, ते पुस पाय. तर आता पावणे अकरा वाजलेत. आता याची आंघोळ झाली, आता त्याला झोपवायला पाठवून मी आंघोळ जरा तोपर्यंत दिलाय बाबा आईन बाबांकडं, दोघं बघतात जरा त्याला. हे थोड्या टायमात येणार आहेत, तर मग आता मी पटकन आंघोळ करते, याला झोपवायला पाठवते. आणि पूजा करून खूप खूप मस्त वाटलं. आणि त्याच्यात गौरांश एवढ्या बाहेर मी फेऱ्या मारल्या बघायला, अरे बापरे, डेंजर डेंजर फेऱ्या मारल्या मी. सारखं बोलवायला जायचं, सारखं बोलवायला जायचं, लय वैताग आला. तर आता चला आजचा व्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा आणि मस्त दिवाळी साजरी करा. पहिला जशी म्हणजे एक्साइटमेंट असायची ना की मला फटाके वाजवायचे, फटाके वाजवायचे. ज लिटरली ना मी गौरांच्या टायमिंगला इथं यांनी मला वाजवून नव्हते दिले प्रेग्नेन्सीमध्ये, तर मी घरी जाऊन वाजवलेले, म्हणजे जसं सु सुरसुरी वगैरे, एवढं मला आवडायचं. आणि आमचा छोटा मामा आहे तो आणायचाच आणायचा आम्हाला, आणि ज लग्न व्हायच्या अगोदरपर्यंत आणायचा, थोडेसे का नाही फटाके पण आणायचाच तो. तर ती एक मेमरी आठवते, असं छान वाटायचं. मग आता दादाने पण आणले असतील या लोकांना. तर ही लोकं तिकडं गौरांश तर गौरांचा आत्तापासून मला विचार करून एवढं टेन्शन येतं ना की तिकडं जाऊन केवढी मस्ती करेल, तिकडं जाऊन तर पुरी मी अशी हे होऊन जाते, कारण एवढा हे करतो ना बिलकुल ऐकत नाही.
हैरान.
इथं पण तेच आहे. आणि दिवाळी आली तर बापरे फटाक्यांचं तर काय सांगायलाच नको, इकडं चढ तिकडं चढ.
खतरनाक.
खतरनाक.
त्याला शाणं व्हायचंच नाही.
व्हायचं.
कशाला? जरा दे ना त्रास मम्मीला.
हा, त्रास द्यायला लागणार.
है ना, त्रासच दे. तर हे घे, पकड. सगळी मु मुलं मस्ती करतात, पण आमचं थोडं जास्तच मस्ती करत.
हा.
तर आता चला, याच नोटवर मी व्लॉग संपवते. आणि पूजासुद्धा करून मस्त वाटलं, खूप छान वाटलं. मी यूट्यूबलाच बघितलं कसं काय काय आहे ते, ते तुम्ही बघितलंच असाल. तसं मी करत करत गेली आणि मंत्रसुद्धा म्हणत गेली काय होते ते. आणि सगळे लोकं पाया पडली, आई बाबा. आता हे आले की यांनासुद्धा पाया पडायला लावेल मी, जर रात्र झाली असली तरी. आता उद्या उद्या पण करेल.
पडलं ना.
उद्यापनाला पण कसं ते करायचं आहे ते सांगितलं आहे.
मम्मी तिने मम्मा ते मी पाडलेलं ना ते.
आता पुढच्या वर्षीपासून असंच ए ए ए चल इकडं, काय बघायला गेलाय? तर खूप खूप मस्त वाटलं. असं झालं आमचं धनतेरस साजरा. चलो, बाय बाय.